3 वर्षाची कारावासाची शिक्षा भोगण्यासाठी या येरवडा मध्यवर्ती कारागृहामध्ये संजय दत्तला ठेवण्यात आले. गेले 8 दिवसापासून संजय दत्त इथं वास्तव्यास आहे. मध्यंतरी त्याच्या घरनं येणाऱ्या डब्याबद्दल चर्चा चालू होती, त्यानंतर डबा घरचा बंद केला, पण आता एक नवीन अशी गोष्ट उघडी झाली आहे की संजय दत्तला लिहिता येत नाही. म्हणजे काही दिवसापासून म्हणजे जवळजवळ 15-20 वर्षापासून संजय दत्तनं हातात पेन देखील धरलेलं नाही असं सांगितलं जातंय. त्याच्याकडे काही किरकोळ गोष्टी लिहिण्यासाठी देखील लिपिक ठेवला गेला होता. आता इथलं जर घरचा डब्बा बंद झालाय तर मग उपाहारगृह आहे, त्यात ज्या ज्या वस्तू लागणार आहेत त्या वस्तू स्वतः लिहून द्यायच्या असतात, तशी नोंद द्यायची असते, पण तेच शब्द किंवा ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या संजय दत्तला लिहिता येत नाही. त्यामुळे आता एक मोठा प्रश्न त्याच्यासमोर उभा राहिला आहे. तर आता त्या गोष्टी देखील ज्या खाण्यासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी देखील संजय दत्तला आता दुसऱ्याच्या मदतीनं मागाव्या लागणार आहेत. म्हणजेच काय, जर संजय दत्तला आवश्यक असणाऱ्या पोटासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी लिपिकाकडून लिहून घ्याव्या लागणार आहेत. म्हणजे संजय दत्त अतिशय सुखात जगलेला हा माणूस शाळेत गेला, त्यानंतर चित्रपटसृष्टीत आल्यानंतर त्यानं बरेच अंशी पैसे कमवले आणि नाव देखील कमवलं, पण शब्द लिहिता येत नाहीत, त्यामुळे आता तो निरक्षर झालाय का असा एक प्रश्न पडलाय. आवश्यक असणाऱ्या गोष्टी मागण्यासाठी, कॅन्टीनमध्ये आवश्यक असणाऱ्या गोष्टी मागण्यासाठी लिपिकाचा आधार घेऊन त्याला त्या गोष्टी मागवता येणार आहेत किंवा त्या गोष्टी अशा मागाव्या लागणार आहेत. मी Ravi Bhise, Next Generation News, Pune.